ठिबक व तुषार सिंचन संचाचे प्रलंबित अनुदान मिळावे याकरिता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ठिबक व तुषार सिंचनचा वापर करून पाणी, खत, वीज, मजूर यांची बचत व्हावी व शेतमालाचे अधिक व दर्जेदार उत्पादन मिळावे यासाठी शासनाने ठिबक व तुषार सिंचन संच विकत घेण्यासाठी अनुदान दिले जाते. परंतु मागील 2023-24 मधील शेतकऱ्यांचे ठिबक व तुषार सिंचन संचाचे जवळपास 72 कोटी अनुदान रखडल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. रखडलेले अनुदान तात्काळ मिळावे व 2024-25चे अर्ज केलेले शेतकऱ्यांची लॉटरी निवड करून पूर्वसंमती देण्यात यावी याकरिता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे. पुढील 15 दिवसात ही मागणी पूर्ण न झाल्यास शेतकरी जिल्हाभर आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील या शेतकऱ्यांनी दिला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, बोलू द्या त्याला. हां.
आम्ही शासनाकडे ऑनलाईन अर्ज केलेले होते आणि 22-23, 23-24 या 2 वर्षाचे आमचे प्रस्ताव बिलं गिलं अपलोड करून सगळ्या आमची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. शासनाचं जे अनुदान देय आहे 2 टप्प्यात असते, तर ते अजून आम्हाला बऱ्याच जणांना मिळालं नाही. म्हणजे जवळपास 72 कोटी इतकी ती रक्कम थकीत आहे शासनाकडे. आणि 24-25 वर्षाचं नवीन जे आहे त्याची अजून प्रक्रियाच कोणती चालू झालेली नाही आहे. आमचे अर्ज जसे गेलेले आहे. शासन म्हणते की बुवा मागेल त्याला ठिबक, आणि घेतल्यानंतर आम्ही आमच्याजवळचा पदरमोड करून पैसे टाकले आणि ते 2-2 वर्ष मिळाले नसल्यामुळे आमचा अर्थसंकल्प सर्व वाया गेला. आणि शासनानं आम्हाला पूर्वसंमती दिलेली आहे. शासनानं आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचे पैसे देऊ, त्यामुळे आम्ही ते खरेदी केलेलं आहे दुकानदाराकडून आणि आता ती रक्कम उर्वरित मिळून नाही राहिली. असे बुलढाणा जिल्ह्यात हजारो शेतकरी आहेत. त्यामुळे आणखी आम्हाला असं आतापर्यंत असं वाटत होतं की बुवा शासनाकडे पैसे नाही आहेत, येतील, कारण शेतकरी हा अतिशय संयमी आहे. परंतु आता अनंत योजनाकरता जे सरकारनं उधळपट्टी लावली, म्हणजे सरकारच्या जवळ खिशात पैसे आहेत, मग आम्हालाच शेतकरी म्हणून किंवा हे काहीच करू शकत नाही, यांचा कोणी वाली नाही, हां, यांचं काहीच होत नाही यांच्या यानं, हे बिलकुल संवेदन शून्य झाले. म्हणून कदाचित आमचे पैसे राहत असले म्हणून आम्ही थोडासा विचार केला की बुवा आपण एक शेतकऱ्यांचा मोर्चा नेऊ कलेक्टर ऑफिसला आणि आपली कळकळ सांगू. शांतता मार्गाने मोर्चा करता आम्ही निवेदन दिलेलं होतं.
तुम्हाला वाटतं का की शेतकऱ्यांच्या समस्या ज्यावेळेस समोर येतात त्यावेळेस शासनाकडे पैसे राहत नाहीत अशा
शेतकऱ्याच्या समस्या ज्यावेळेस येतात, शेतकरी हा सर्वच बाजूनं असा आहे की हा शेवटच्या गाडीतला माणूस आहे, याचं केलं तरी हा याचं शेतीचं करतोच, आम्ही काही उपाशी राहत नाहीत तुम्ही लोक, असं सर्वांना आहे की हा काही केलं तरी याचं व्यसन आहे, हे शेती हा सोडत नाही. म्हणून मग आमच्याकडे पिढ्यानपिढ्या कोणी लक्ष देत नाही. वास्तविक पाहता आम्ही जो मोर्चा शांततेने काढणार होतो, आम्हाला परमिशन नाकारलं, म्हणून आम्ही मोर्चा स्थगित करून 5 जण आता निवेदन देणार आहोत. वास्तविक पाहता इतर जे कार्यक्रम असतात, राजकीय कार्यक्रम असतात, मोर्चे असतात, दहीहंडी असते, हे जे धांगडधिंगावाले कार्यक्रम असतात की ज्यांचा काही याच्याशी नाही, यांना परमिशन दिले जाते. ही एक खंत आहे आमच्याजवळ. एवढी शासनाकडे तुम्ही आमची मांडली पाहिजे. आणखी एक विनंती तुमच्यामार्फत मी शासनाला करतो की लाडका बहीणले देत असताना, पैसे देत असताना एक आत्या घरी सूनही पोरगी देऊन टाका, म्हणजे मग आम्ही तुमच्याकडे येणारच नाही बाबा. हां, तर धन्यवाद. हे आमचे तुम्ही कळवा जरा सरकारले तीव्र.
या ठिकाणी
शासनाच्या नियमाप्रमाणे पूर्वसंमती आम्ही शासनाकडून मिळालेली आहे आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर आम्ही ठिबक संच कंपनीच्या डीलरजवळून घेतले आणि त्यावेळेस सर्व पैसे आम्ही पैशाची व्यवस्था केली किंवा 6 महिन्याच्या आत जर आपल्याला अनुदान मिळते तर आपण इकडून तिकडून पैसा उभा करू आणि ठिबक संच घरी आणू. ते ठिबक संच आम्ही आणले शेतात, त्याच्यावर आम्ही पिकं घेणं सुरू केले, परंतु 1.5-2 वर्षापासून अनुदान मिळालं नाही आणि पुढे जे काही आम्हाला अजून तुषार संच पाहिजे, ठिबक संच पाहिजे, त्याच्यासाठी कोणताच पुढे काही क्लेम करता येत नाही, अशी अडचण आहे. दुसरं अडचण अशी आहे की बा शेतकऱ्यांना जे काही पिकवलं मग त्या पैशातून तरी त्याचा काहीतरी व्यवहार व्यवस्थित चालतील. तर मागच्या 2 वर्षापासून कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, त्याच्यामुळे त्याचं अर्थशास्त्र बिघडलं, त्याच्यामुळे तो आणखी अडचणीत आला. तर शासनाकडे आमची विनंती आहे आणि आमच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा शासनाकडे आमची कळकळ पोहोचवा, आमचा त्रास पोहोचवा.
माझं नाव राजू नामदेव गायकवाड, मुक्काम भोरटेक, तालुका मोताळा. मी इथून आलेलो आहे. 2021-22पासून आम्ही ठिबक सिंचन व तुषार सिंचन घेतलेला असून आतापर्यंत आम्हाला कुठल्याच प्रकारची शासनाकडून मदत मिळालेली नाही आहे. आणि महाडीबीटी पोर्टल अंतर्गत आम्हाला पूर्वसंमतीसुद्धा मिळाली आणि परमिशनसुद्धा मिळाली, आम्ही घेतलेलं आहे, सर्व काही झालेलं आहे. आम्ही शेतीची सुद्धा त्याच्यावर मशागत घेतली, भरपूर आम्ही उत्पादनसुद्धा घेतलं. आज रोजी आमचं ते ठिबक आणि तुषार सिंचन आज डॅमेज झालेलं आहे, तरीही आम्हाला ते पैसे मिळाले नाही. म्हणजे वस्तू निकामी झाल्या तर पुढची वस्तू आम्ही कशी काय घ्यायची हा सुद्धा निकष शासनाने लावून ठेवलेला आहे आणि त्या निकषापोटी आता आम्हाला पुढेही घेता येत नाही. आणि हा झालेला जो ड्रीप आहे आमचं ते सुद्धा निकामी झालेला आहे. तरी शासनानं त्वरित आम्हाला राहिलेली रक्कम ही शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावी अशी आमची शासनाला विनंती आहे.
नमस्कार, मी गणेश मिठराम गारवे. माझं गाव पानेराखेडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मी महाडीबीटी अंतर्गत महापोर्टलवर ठिबक सिंचनसाठी अर्ज केलेला होता. कृषी विभागाकडून मला पूर्वसंमती मिळाल्यानंतर मी ठिबक संचासाठी डीलरकडे गेलो असता मला डीलरनी पूर्ण रक्कम मागितली. मी त्यांना सांगितले की बाबा माझ्याकडे एवढी रक्कम नाही आहे सध्या. तर ते सांगितले की बाबा शासनाने आमच्याकडून पहिले आम्हाला शासन 50% देत होते, आता ते देत नसल्यामुळे तुम्हाला 100% रक्कम पहिले जमा करावं लागेल, नंतर तुम्हाला ठिबक संच मिळेल.
किती रुपये तुम्ही लावले?
मी 1,30,000 रुपये पतसंस्थेकडून कर्ज काढलं. मला असं वाटलं की 3-4 महिन्यामध्ये शासन आपल्याला जे अनुदान आहे ते परत करेल, तर ते शासनाने आतापर्यंत काही परत केलेलं नाही. त्यामुळे 1,30,000च्या ऐवजी मला 1,80,000 रुपये बँकेच्या व्याजासहित आज रोजी माझ्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे.
नाही, माझ्याकडून जवळपास 70 ते 80 शेतकऱ्यांनी ठिबक आणि तुषार आणि मिनी स्प्रिंकलर हे संच घेतलेले आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांनी 100% भरणा करून आमच्याकडून हे मटेरियल घेतलेलं आहे आणि येणारी सबसिडी शेतकऱ्याला मिळणार होती, पण ती 2 वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे शेतकरी आमच्या शॉपवर वारंवार चकरा मारतात, आम्हाला विचारणा करतात. ते त्यांना आम्ही सांगतो की सबसिडी सरकार देते. ते कृषी विभागात गेल्यानंतर कृषी विभागातून सुद्धा त्यांना असं मुद्देसूद उत्तर कोणी देत नाही. अधिकारी पण सांगतात फंडिंग नसल्यामुळे आम्ही तुम्हाला सबसिडी देऊ शकत नाही. त्यामुळे मनस्ताप आम्हाला होतोय, कारण शेतकरी आमचा ग्राहक आहे, तो देवता आहे आमचा, आणि शेतकरी जर नाराज होऊन जातोय, त्रस्त होऊन जातोय, तर आमच्या बिझनेसवर, व्यवसायावर सुद्धा याचा परिणाम होऊन राहिला. तर आम्ही सुद्धा एक बेरोजगार म्हणून या धंद्यामध्ये उतरलो की आम्हाला काहीतरी रोजगार भेटेल आणि व्यवसाय आमचा भरभराटीस येईल. पण या व्यवसायामध्ये उतरल्यानंतर उलट शेतकरी आणि आमच्यामध्ये संबंध हे तणावपूर्ण होत चालले दिवसेंदिवस. तर त्यामुळे आमचा व्यवसायासुद्धा म्हणजे उतरती कळा लागली.
गेल्या 2 वर्षापासून ठिबक व तुषारचे अनुदान थकीत आहे. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी ठिबक व तुषार खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी उसने पैसे घेऊन ठिबक तुषार खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी दुकानदाराकडून उधार खरेदी केलेले आहे. परंतु 2 वर्षापासून अजून शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले नाही. इतर अनुदानाचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्याजवळ आहे, पण शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याजवळ पैसे, आपल्या सरकारजवळ पैसे नाही आहे. शेतकऱ्याचे पैसे मिळावे म्हणून आज 27 तारखेला एक 5000 शेतकऱ्याचा जिल्हा मिळून मोर्चा आयोजित केला होता, परंतु शासनाने आमची ही मोर्चाची परवानगी या ठिकाणी नाकारली आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे की 15 दिवसात आमचे ठिबक व तुषारचे अनुदान हे मिळालेच पाहिजे. जर 15 दिवसात ठिबक व तुषारचे अनुदान मिळाले नाही तर येणाऱ्या 15 दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकरी, कमीत कमी 10,000 शेतकरी या ठिकाणी रुमणे आंदोलन निश्चित करतील, अशी या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी खात्री देतो आणि 15 दिवसात महाभयंकर आंदोलन होईल याची शासनाने दखल घ्यावी.
2 वर्षापासून ठिबक संचे अनुदान मिळाले नसल्यामुळे काढलेले कर्ज हे बँकेचे पीक कर्ज ते सुद्धा आम्ही भरू शकलो नाही, त्यामुळे थकीत राहिलेलो आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित याचा निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना अनुदान द्यावा.
पासून रखडलेले अनुदान, 2 वर्षापासून रखडलेले अनुदान, आज शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बेकार झालेली आहे. ज्या बँकेतून कर्ज काढून त्यांनी ठिबक व तुषार घेतलेले आहे त्या बँकेचा व्याजसुद्धा त्यांनी आतापर्यंत भरलेलं नाही. व्याजाचा परतावा करू शकत नाही. ते सगळे अनुदानावर अवलंबून होते, परंतु शासनाने अनुदान न दिल्यामुळे बँकेचेही अधिकारी त्यांच्याकडे चकरा मारत आहेत. त्यासाठी बँकेचं सुद्धा लोन शासनाने माफ करावं.
संपर्क करा.